नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, चांदवड, येवला, येवला अंदरसूल, लासलगाव, विंचूर येथील अठरा जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव शेतकरी मित्रांनो पाहूयात. नाशिक जिल्ह्यात आज कांदा बाजारभाव काय निघाला, पिंपळगाव बसवंत येथून सुरुवात करूया. उन्हाळा कांद्यासाठी सतरा हजार दहा सतरा हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत कांदा विकला. सरासरी दोन हजार आठशे पन्नासपर्यंत कांदा विकला. त्यानंतर चांदवड येथे उन्हाळा कांद्यासाठी सात हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार सहाशे सत्त्याण्णवपासून ते तीन हजार रुपयापर्यंत कांदा विकला. सरासरी दोन हजार चारशे सत्तरपर्यंत विकला गेला आहे. तर कांदा बाजारभावात थोडी सुधारणा होताना मित्रांनो पाहायला आपल्याला मिळत आहे सर्व बाजार समित्यांमध्ये. मालेगाव मुंगसे येथे अकरा हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार पाचशेपासून दोन हजार आठशे छप्पन तर सरासरी दोन हजार सहाशे पन्नासपर्यंत येथे कांदा विकला. लासलगाव विंचूर येथे आज उन्हाळ्यासाठी सात हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार शंभरपासून दोन हजार आठशे दोन तर सरासरी दोन हजार सातशेपर्यंत उन्हाळा कांदा विंचूर मार्केटमध्ये विकला गेला आहे. त्यानंतर पाहूयात येवला अंदोस येथे उन्हाळ्यासाठी तीन हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून दोन हजार आठशे एकसष्ट तर सरासरी दोन हजार सहाशे पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा येथे विकला गेला आहे. मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.